नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की खूप वेळपासनं अर्जुन साहे सायली बाहेर यायची वाट बघत असतो, तेव्हा मात्र आता सायली बाहेरच येत नाही, त्यामुळे अर्जुन खूपच कंटाळतो आणि तेवढ्यात मात्र त्याला एक लहान मुलगा येताना तिथून दिसतो. त्यानंतर मात्र आता तो त्याला त्याचं नाव विचारतो आणि लहान मुलगा म्हणतो, काय झालं अर्जुन दादा? तर तेव्हा तो म्हणतो, तू माझं एक छोटंसं काम करशील का? तर लगेचच तो होकार देतो. तो म्हणतो, घरात जाऊन जरा बघशील का, सायलीताई आहे का, म्हणजे तिला बरं वगैरे वाटतं आहे का? तर तेव्हा तो म्हणतो, हो मी आत्ता जाऊन करतो. आणि तेवढ्यातच आता अर्जुनला त्या मुलाशी बोलताना कुसुम बघते आणि त्यानंतर मात्र ती निघून जाते. आणि इकडे आता लगेचच तो मुलगा आतमध्ये येताना कुसुमताई आत येऊ का असं बोलतो आणि कुसुमताई त्याला न दाखवता हसते आणि म्हणते, हो हो ये ना, का रे काही काम होतं का? तेव्हा मात्र आता तो विचारू लागतो, सायलीताई आहे का? तर ती म्हणते, हो आहे ना. तर तो विचारतो, म्हणजे तिला बरं वगैरे वाटतंय ना? तर आता ती म्हणते, हो वाटतंय ना, नाही म्हणजे आज सकाळपासून ती दिसली नाही ना बाहेर म्हणून विचारलं. तर लगेचच कुसुम म्हणते, कोणाला रे? तर लगेच तो मुलगा म्हणतो, तो बाहेर दादा बसला आहे ना त्याला. आणि आता हे सगळं मात्र किचनमध्ये असलेली सायली ऐकून हसत असते. दुसरीकडे मात्र आता ती बाहेर का आली नाही असा प्रश्न तो लहान मुलगा विचारतो. तेव्हा कुसुम उत्तर देते, अरे काय आहे ना, ती बाहेर आली असती पण तुझे बाबा तुला कशी शिक्षा देता की तू नीट नाही वागलास तर घराच्या बाहेर पडायचं नाही, तशी तिच्या बाबांनी तिला शिक्षा दिलेली आहे. आणि हे ऐकताच मात्र आता तो मुलगा ठीक आहे म्हणतो आणि तोच निरोप घेऊन बाहेर अर्जुनला सांगतो. आता अर्जुनच्या लक्षात येतं, अर्जुन म्हणतो की मधुभाऊ आता खूपच कठीण वागता आहे. दुसरीकडे मात्र आता प्रिया सगळ्यांसमोर नाटकं करतच असते की अर्जुन माझ्याशी व्यवस्थित वागत नाही, पण हरकत नाही, मी आता त्याच्याशी बोलताना वागताना दहा वेळेस विचार करेल. आणि असं म्हणून आता ती रडतच आपल्या रूममध्ये जाण्याचं नाटक करू लागते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन एका भाजीवाल्याला थांबवतो आणि आता काय करायचं पुढे हा विचार करू लागतो. तेवढ्यात तो भाजीवाला म्हणतो, बोला साहेब कोणती भाजी देऊ? तर तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही तसं मला आत्ता भाजी वगैरे नको आहे, पण एक काम करता का? तर तेव्हा तो माणूस म्हणतो, बोला ना काय काम होतं? तर आता लगेचच तो सांगू लागतो की तुमची ही भाजी तुम्ही कितीला विकता सगळी? तर तो म्हणतो हजार रुपयाला, पण जर पूर्ण विकल्या गेली तर, कधी कधी तर विकल्या पण जात नाही. मग आता अर्जुन म्हणतो, बापरे खूपच कमी पैसे मिळतात तुम्हाला, तुम्ही एक काम करा हे तीन हजार रुपये ठेवा. तर तेव्हा तो म्हणतो, बापरे एवढे कशाला, नको एवढे. परंतु अर्जुन म्हणतो, राहू द्या हो, पण माझं एक छोटं काम करा की समोर जे घर आहे ना त्यामध्ये ही भाजी सगळी नेऊन द्या आणि त्यामध्ये ही चिठ्ठी ठेवायची आहे. आता जमेल ना हे काम करायला? तर भाजीवाला सुद्धा आनंदाने होकार देतो. तेव्हा मात्र तो हळूच म्हणतो, पण साहेब टोपलीचं कसं? तर आता अर्जुन अजून हजार रुपये देतो आणि तो म्हणतो, हे घ्या, मी तुमची टोपली पण विकत घेतो आणि आता हे सगळं समोरच्या घरामध्ये नेऊन द्यायचं. तेव्हा तो व्यक्ती तयार होतो आणि भाजी घेऊन जातो. इतक्यात आता अर्जुन त्याला मागून खुणावतो की जोरात ओरडा की. मग आता भाजीवाला ओरडतो, भाजी घ्या भाजी. त्यामुळे आता सायली दरवाजापर्यंत येते आणि इतक्यातच आता कुसुम म्हणते, या दादा आतमध्ये या. तेव्हा आता भाजी घ्या म्हणून तो भाजीची टोपली खाली ठेवतो आणि सायली भाजीला हात लावणार इतक्यातच भाजीवाला म्हणतो, सगळी घ्या ताई, सगळी भाजी तुमचीच आहे आणि असं म्हणून निघून जातो. तर इकडे आता कुसुम आणि सायली त्याला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण तो काही ऐकत नाही आणि निघून जातो. इकडे आता कुसुम सांगू लागते की कुठल्या कुठल्या प्रकारच्या भाज्या घ्यायच्या आहेत. तसंच मात्र सायली करते, पण अचानक तिला तिथे एक चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी आता सायली वाचू लागते. त्या चिठ्ठीमध्ये अर्जुनने लिहिलेलं असतं की ही भाजी पण खूपच फ्रेश आहे, पण तुमच्या चेहऱ्यापेक्षा जास्त नाही. आणि तेव्हा आता लगेच कुसुम विचारते, काय गं कोणाची चिठ्ठी आहे? आणि आता तिच्या चेहऱ्यावरनं कुसुमच्या सगळं लक्षात येतं. त्यानंतर मात्र आता सायली पुढे वाचू लागते की तुमचा हा फ्रेश चेहरा बघितल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होणार नाही, तुमचा चेहरा मला बघायचा आहे. पण सायली आता मुद्दामूनच ठरवते, मलाही बघायचं आहे की तुमच्या बायकोचा चेहरा बघण्यासाठी तुम्ही अजून काय काय करू शकता. आणि आता ती मुद्दामूनच तिचा चेहरा त्याला दाखवत नाही. दुसरीकडे आता अस्मिताचा आवाज आल्यावर प्रिया लगेचच पुन्हा रडण्याचं नाटक करून रूममध्ये बसते. तर अस्मिता म्हणते, काय गं तू नको ना एवढा त्रास करून घेऊ. तर आता प्रिया म्हणते, काय करू, इतके प्रयत्न करते पण काहीच उपयोग होत नाही, ह्या घरातली माणसं पण माझी नाहीये. तेव्हा ती म्हणते, तू असं म्हणून मला दुखावते आहे. तर प्रिया म्हणते, मग तुला नाही वाटत का मी तुझी वहिनी व्हावं? तर ती म्हणते, अगं वाटतं ना, किती वेळा सांगू. मग प्रिया म्हणते, तू काही तुझ्या परीने मदतच करत नाही. तर आता अस्मिता म्हणते, थांब मी आत्ता सगळ्यांशी जाऊन बोलते माझ्या पद्धतीने. मग आता ती निघून जाते. इकडे प्रिया विचार करते की ही खरंच वेडी आहे, पण ठीक आहे, माझ्या कामाची आहे. त्यानंतर मात्र आता अर्जुन विचारच करत असतो, खूप वेळ झाला अजून मिसेस सायली बाहेर आल्या नाही. इतक्यात मात्र तो अजून एक चिठ्ठी लिहितो आणि तिथे असलेल्या सायलीच्या ओढणीला ती चिठ्ठी अडकवतो. परंतु आता ही चिठ्ठी आत कशी पोचवायची ह्या विचारामध्ये तो असतो आणि सायलीच्या ओढणीला स्पर्श करून तो मात्र आता सायलीच्या आठवणीमध्ये पुन्हा हरवून जातो. इतक्यात त्याचा विचार सुरूच असतो. तेवढ्यात तिथे शीतल येते आणि शीतल त्याला आवाज देते, काय अर्जुन भाऊ? तेवढ्यात आता त्याचं लक्ष जातं आणि तो पटकन तिथे जातो, म्हणतो, शीतलताई मला तुमच्याकडे एक काम आहे, तुमची मदत हवी आहे. तेव्हा शीतल म्हणते, अरे बापरे, आज पुन्हा मला चक्कर आणायची आहे का? तर असं जर केलं तर माझी सासरची मंडळी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील हो. तर तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, आज चक्कर वगैरे काही आणायची नाही, एक छोटंसं काम आहे.
इथे मी एक चिठ्ठी लावलेली आहे सायलीच्या ओढणीला, ती फक्त जाऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तेव्हा ती म्हणते, तुम्ही खरंच किती रोमॅन्टिक आहात ना, पण मधुभाऊ असे का वागता तुमच्याशी, ते काय व्हिलन आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही हो, असं काही नाहीये. मग ते का वागता? ती पुन्हा प्रश्न विचारते. तो म्हणतो, मी नंतर कधीतरी सांगेल, पण ते खूप चांगले आहे. त्यानंतर ती म्हणते, माझ्या नवऱ्याला पण शिकवा असं रोमॅन्टिक वागायला. तेव्हा तो म्हणतो, हो नक्कीच शिकवेल आणि हवं तर त्यांचे क्लासेस पण घेईल मी इथे. त्यानंतर दोघेही हसू लागतात आणि आता ती मुलगी अर्जुनने सांगितल्याप्रमाणेच करते आणि सायलीला आवाज देते, अगं मी कपडे वाळत घालायला आले होते आणि त्यावर मला तुझी ओढणी सुकलेली दिसली, मी म्हटलं नेऊन द्यावं. तर कुसुम तिचे आभार मानते आणि ती म्हणते की अगं मी बाहेर येणारच होते, पण बरं झालं तू आणून दिलं, तेवढंच माझी मदत झाली. तर आता लगेचच ती मुलगी निघत असते, परंतु पुन्हा थांबते आणि म्हणू लागते की खरंच ग, तू आणि अर्जुन भाऊ दोघंही एकदम एकमेकांसाठी आहे. आणि हे ऐकून मात्र आता कुसुम आणि सायलीच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आनंद येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रियामुळे आता सगळे न्यूज रिपोर्टर सायलीच्या जवळ आलेले असतात आणि तिला प्रश्न विचारू लागतात, तुमच्या या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये काय काय ठरवलेलं होतं, म्हणजे त्यामध्ये हे पण लिहिलं होतं का तुमच्या संबंधांमधून जर बाळ वगैरे झालं तर त्याला कोण सांभाळणार, आणि काय हो मधुभाऊ, तुम्ही आता तुमच्या मुलीचा उपयोग तुमच्या फायद्यासाठी केस जिंकण्यासाठी असा करून घेतलात का, आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या, असं म्हणून आता पत्रकार सगळ्यांना खूप त्रास देऊ लागतात. इतक्यात अर्जुन तिथे पोहोचतो आणि तो खूपच चिडतो आणि त्यांना विचारू लागतो की इथं काय तमाशा लावला आहे, माझ्या बायकोला त्रास होतो आहे. तेव्हा पत्रकारांच्या प्रश्नांवर अर्जुन म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथनं नाही गेलात ना तर प्रत्येकावर अशा केसेस लावाल ना की दहा वर्ष तुम्ही जेलच्या बाहेर नाही आले पाहिजे. आणि असं म्हणून आता तो पत्रकारांना खूपच धमकावतो आणि तिथून घालवतो. मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र प्रियाच्या प्लॅनमुळे इकडे अर्जुनवर आता गुंडांचा वारही होतो आणि चाळीमध्ये आता गुंडांच्या सोबत अर्जुन मारामारीही करतो, त्याला लागतंही. त्यामुळे आता सायली त्याच्या मागे धावत जाते, परंतु मधुभाऊ तिला जाऊ देत नाही. पण आता अर्जुनला खूप त्रास होतो, त्यामुळे ती मधुभाऊंचा हात झटकते आणि अर्जुनला जवळ जाते आणि त्याच्या कानात सांगते, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यामुळे आता अर्जुन पुन्हा शुद्धीवर येतो आणि सायलीला जवळ घेतो. त्यानंतर आता सगळेजण त्यांच्याकडे बघतच असतात आणि गुंडांचा वारसुद्धा आता अर्जुन एका हाताने झेलतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.